नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आता मुक्काम पोस्ट देगाव, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या ठिकाणी एका शेतकऱ्याची म्हैस विकायची आहे. त्याच्याबाबतची आपण माहिती जाणून घेऊ. नमस्कार, नाव सांगा की.
नमस्कार. संतोष पोपट पवार.
पवार साहेब, ही म्हैस किती वेळ येताची आहे?
हं, तिसऱ्या.
तिसऱ्या.
हम्म.
बर बर बर. म्हणजे दोन वेत तुमच्याकडे झाले, ही तिसरा आहे.
हा, दोन झाले. हा, हे तिसरं.
बर. अगोदरच्या दोन वेताला हिनं दूध किती दिलं?
पाच पाच दिवस.
बर. सकाळ पाच, संध्याकाळी चार, म्हणजे दिवसाचं नऊ लिटर दूध झालं बांधूनच.
हम्म. हम्म. बांधून.
सराया तर नसते ना.
हम्म.
बर. आता दिवस किती राहिले त्याच?
पंधरा दिवस राहतात.
पंधरा दिवसाच्या आत होईल का?
आता हा, येते आता येते.
बर बर. नंतर बाकीची काय नाही.
काय नाही, बाकीच काय असलं आता एका बारीनं राहिले.
थंबनेलवर शेतकरी मित्रांनो, थंबनेलवर यांचा नंबर देतो आणि त्यांच्याशी चर्चा करून आपण किमतीबाबत बोलू शकताय. माहिती दिली त्याच्याबद्दल धन्यवाद.